शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठीचे प्रयोग या विषयावर मार्गदर्शन जाणून घेणार आहोत, बोलणार आहोत चणेगाव तालुका संगमनेर इथले प्रगतशील कृषीभूषण शेतकरी विठ्ठलदास ASAWA यांच्याशी. सर नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, विविध प्रकारचे प्रयोग आपले शेतकरी बांधव करत असतात आणि त्यामध्ये यशस्वी झालेले, अयशस्वी झालेले असे प्रयोग आपल्याला बघायला मिळतात. यशस्वी झालेले जे प्रयोग आहेत त्याचं अनुकरण दुसऱ्या शेतकरी बांधवांनी करावं आणि त्या माध्यमातून त्यांनी फायदा मिळवावा. ते प्रयोग जे झालेले आहेत त्या प्रयोगाच्या माध्यमातून गेलो तर आपल्याला शेतीमध्ये आणखी फायदा होणार आहे. तर जमिनीचं आरोग्य टिकवणं आजच्या काळामध्ये खूप महत्त्वाची गरज आहे आणि हे जमिनीचं आरोग्य टिकवण्याच्या दृष्टीनं विठ्ठलदास ASAWA हे काम करतायत. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला हे विचारायचं आहे की जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठी काय करता येऊ शकतं आणि तुम्ही जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठी काय केलंय, काय करताय?
अत्यंत चांगला हा प्रश्न आहे की जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठी मूळ जो आपल्याला जमिनीचा जो गाभा आहे की जमिनीतलं सेंद्रिय कर्ब टिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. सातत्याने घटत चाललेली जी उत्पादन क्षमता आहे त्याचं जे कारण शास्त्रज्ञाकडून समोर येत आहे की जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब राहिलेला नाही, म्हणजेच मातीचा कण आहे तो त्याचं विघटन होत नाही किंवा सुटा होत नाही.
हम्म हम्म
तर अशा वेळेस आपल्या मातीचं आरोग्य टिकवणं हे शेतकऱ्यांच्याच हातात आहे हे लक्षात आलं. शेतकऱ्यांच्या हातात आहे म्हटल्यावर आपण काय करावं या हेतूने 1990पासून ज्यावेळेस शेती करायला सुरुवात केली तर सुरुवातीच्या काळात बैलाच्या सहाय्याने मशागत होत होती. त्यानंतर ट्रॅक्टर 35 हॉर्सपॉवरच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागत मी पाहिलेली आहे.
हम्म
आणि ज्यावेळेस मी शेती करायला लागलो तर ते हिंदुस्तान ट्रॅक्टर म्हणजे 55 हॉर्सपॉवरच्या ट्रॅक्टरने ती मशागत करण्याची वेळ आली.
हम्म
आणि काही काळातच म्हणजे 2-3 वर्षातच अशी वेळ आली की आम्हाला बुलडोझरच्या सहाय्याने जमिनी नांगराव्या लागल्या. मग अशा वेळेस असं लक्षात आलं की जमिनीची कठीणता आहे ती वाढलेली आहे.
हम्म
मग यावर उपाय काय आहे? तर यावर उपाय हा शेतकऱ्याच्याच हातात होता की प्रामुख्याने आपला नगर जिल्ह्यात जी शेती होते ऊसाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि ऊस शेतीमध्ये काय होत असतं की शेतातला ऊस जो आहे कारखाना ऊस तोडून येतो, वाडे तोडीवाला नेतो आणि खोडकी जी आहे ती शेतकऱ्यांची जे शेतमजूर असतात ते सरपणाला देतात.
हम्म
पण राहिलेलं जे पाचट होतं तर शेतकरी तो संपूर्ण जाळून टाकत होता.
हम्म बरोबर.
आणि मग शेतात जर आपण काय देत होतो तर शेतीला परत काही मिळतच नव्हतं, फक्त तिच्याकडून घेण्याच्याच अपेक्षेने आपण तिच्याकडून घेत राहिलो.
हम्म
यावेळेस आपल्याकडे बाहेरून आणून त्या निविष्ठा देणं, शेणखत टाकणं किंवा त्या प्रमाणात देणं शक्य नव्हतं. कारण ज्या वेळेस आपण टनाने उत्पादन जमिनीतून घेतोय, निव्वळ ऊसाचं जर उत्पादन घेतलं तर 60 टन सरासरी आपण ऊस बाहेर काढत होतो. त्याच प्रमाणात वाडे असतील, पाचट असतील, खोडके असतील तर त्या सुमारे 5 ते 10 टन तेही काढत होतो. आणि या टनाने माल काढत असताना किलोने सुद्धा आपण त्या शेतीला काही परत देत नव्हतो. त्यावेळेस आपल्या लक्षात असं आलं का पाचरट म्हणजे आपल्या हातात जे आहे की पाचरट जे आहे तर तेच आपण जर तिला दिलं तर काय होईल.
बरोबर आहे.
या हेतूने तो प्रयोग सुरू केला आणि अत्यंत चांगला प्रतिसाद, प्रतिक्रिया जमिनीने मला देत गेली. आज माझ्या जमिनीत चालताना अत्यंत भुसभुशीतपणा म्हणजे गादीवर चालण्यासारखाचा अनुभव येतो. जमिनीची उत्पादन क्षमता वाढली आणि ज्यावेळेस आपण माती परीक्षण केलं आहे तर सेंद्रिय कर्ब हा शासकीय आपल्या जो शास्त्रज्ञांनी दिलेल्या धोरणानुसार 0.4 ते 0.5 या प्रमाणात तो आजही टिकून आहे.
वा वा. म्हणजे अशा पद्धतीने सेंद्रिय कर्ब टिकवलेला आहे आणि विशेष काही केलं नाही. शेतामधला जो काही काडी कचरा आहे, ऊसातलं पाचट आहे, हेच पाचट व्यवस्थितपणे कुजून जमिनीचं जमिनीला देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे.
बरोबर.
अर्थात भूमातेचं भूमातेला दिलंय असं म्हणता येईल. आता ऊसाच्या बाबतीत झालं, इतर पिकांच्या बाबतीत कशा पद्धतीनं तिचं तिला दिलंय?
होय. ऊसानंतर जो दुसरी पिकं येतात, साधारणपणे आपल्याकडे मका असेल किंवा ज्वारी असेल, गहू असेल, गव्हाचा भुसा असेल, तो गव्हाचा भुसाही ज्यावेळेस सोंगणी होते तर सोंगणीनंतर जो काही निघणारा भुसा आहे, आता तर हार्वेस्टर आली, यापूर्वीच्या काळात आपल्याकडे भुसा होता, तो भुसा जो निघत होता तोही शेतकरी पेटून देत होते.
हं, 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 हं. अच्छा.
एक तर त्याच्यावर प्रक्रिया करून एक तर तो जनावराचा पौष्टिक खाद्य म्हणून त्याचा वापर करता आला नाही तर तो शेतात सारख्या पद्धतीने पसरून आपल्याला कंपोस्ट करता येत आहे.
हं,
सोयाबीन आहे, सोयाबीनचा सुद्धा पालापाचोळा काडी कचरा जो आहे तो आपण हार्वेस्टरच्या साहाय्याने ज्यावेळेस त्याची सोंगणी करून मळणी करतो तर राहिलेला जो आहे तो तिलाच दिला तर त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होतं.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे जे आपल्याला पाहिजे ते आपण घ्यायचं, जे विना गरजेचं आहे ते जमिनीला द्यायचं, व्यवस्थित त्याला कुजवायचं आहे, त्याचा कंपोस्ट म्हणून शेती वापर करू शकेल आणि तिच्यातून पुन्हा खूप चांगलं उत्पन्न मिळू शकेल, हा एक प्रयत्न तुमचा तुम्ही केलेला आहे.
बरोबर. भूमाता म्हणून आपण तिला माता म्हणून तिला संज्ञा देतो आणि ज्यावेळेस तिच्याकडून काही घेतलेलं जातं नंतर शिल्लक जे राहिलं तर तिला पेटून आपण भाजण्याचा प्रयत्न करतो.
हं. अगदी अगदी.
म्हणजे तिचा जो पदर आहे, मायेचा जो पदर आहे तोच आपण जाळून टाकतो.
हं, हं.
मग आपल्याला माया मिळणार कशी तिच्यातून?
अगदी. आता काडी कचरा व्यवस्थापनाचं तुम्ही सांगितलं, पाचट व्यवस्थापनाचं सांगितलं, तण व्यवस्थापन कशा पद्धतीने करताय?
ज्यावेळेस आपण पाचरट आच्छादन करत असतो तर तणाचा खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण होत असतं, म्हणजे तण हे उगवतच नाही. जिथे कुठे जमीन मोकळी असेल तर त्या अशा ठिकाणी तण ज्यावेळेस येईल तर ते तण सर्वसाधारणपणे उपटून त्याच जागेवर ठेवावं. पण जर त्या तणाला बी आलेला असेल किंवा फुलोऱ्यात असेल तर असं तण आपण त्याचा उपटून कंपोस्ट करता त्याचा वापर चांगल्या प्रकारे करता येईल. त्या हेतूने त्याचं खतही होईल आणि जो बियापासून जो वाढणारा तण असेल प्रादुर्भाव तो आपल्याला जागेवर रोखता येईल.
अच्छा, तशा पद्धतीनं तुम्ही तणाचं व्यवस्थापन करता. ही जी संकल्पना आहे म्हणजे तिचं तिला द्यावं, हे नैसर्गिक शेतीमध्ये येतंय. तुम्ही त्याच पद्धतीनं सांभाळ करण्याचा प्रयत्न करताय शेतीचा आणि जमिनीमधले जे काही अवशेष आहेत ते तिला देऊन व्यवस्थितपणे ते कुजवून तिच्याच ते खताच्या माध्यमातून, कर्बाच्या माध्यमातून दुसऱ्या पिकाला उपयोगात येतील आणि त्या माध्यमातून चांगलं उत्पन्न मिळेल, हा एक तुमचा हेतू आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही तुमच्या शेतामध्ये काम केलेलं आहे.
होय.
पण आता इतर शेतकरी बांधवांच्या बाबतीत जागृती करण्यासाठी, इतर शेतकरी बांधवांनी असं करावं या बाबतीत जागृती करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करताय का? सरकारला काही पाठपुरावा करताय का की ह्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, त्या दृष्टीनं सरकार काही शेतकऱ्यांमध्ये जागृती करताय का?
होय, आपल्या लक्षात आलंच असेल की गेली 10-1 वर्षापासून आपली जी देशाची राजधानी दिल्ली, तिचाही श्वास रोखला गेला. म्हणजे दिल्ली बंद ठेवण्याची वेळ आपल्याला शासनावर आलेली आहे, म्हणजे ही नामुष्की म्हणावं लागेल. आणि याला कारणीभूत शासनाने आपले शेतकरी ठरवले. पंजाब हरियाणामधील शेतकऱ्यांवर तो रोष आला आणि कळत न कळत ज्यावेळेस ह्या अशा गोष्टी घडत असतात तर यातून दुहेरी फायदा आहे. एकतर आपण दुसऱ्यालाही त्रास होणार नाही आणि आहे जो पाला पाचोळा पाचरट जर आपण आपल्या शेतातच ठेवला तर त्याच्यापासून आपल्या जमिनीतल्या जीवाणूंची संख्या वाढते, गांडूळची संख्या वाढते आणि उत्पादन क्षमताही वाढते.
हो.
त्याचबरोबर जमिनीची पाणी जलधारण क्षमता आहे ती वाढलेली लक्षात येते. पाण्याची पातळी, पाणी कमी वापर या माध्यमातून होत असतो. आणि हे सर्व लक्षात आल्यानंतर शासना स्तरावर आपण वेळोवेळी पाठपुरावा करत होतो. शासनाकडे या विषयावर मांडणी केलेली आहे आणि शासनाने हे धोरण मान्य करून मागील वर्षापासून शासनानेही सुद्धा शेतकऱ्यावर बंधन आणण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे याच वर्षी 2024-25च्या गळीत हंगामामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदार उत्पादकांची बैठक घेऊन ऊस पाचरट जाळू नये यावर कडक निर्बंध ठेवलेले आहेत आणि आपल्या निदर्शनास असंही आलं असेल की यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी आपल्या शेतातलं पाचरट जाळलं नाही.
अच्छा.
आणि हे होत असताना शेतकरी, शासन आणि यातील जो मध्यस्थी म्हणून जो दुवा असतो की आपले केंद्रीय कृषी मंत्री महोदय आहेत त्यांच्याकडे आपण हा प्रस्ताव ठेवलेला आहे. आणि शासन निर्बंध आणत असताना जर हा असणारा काडी कचरा पालापाचोळा आहे यावर जर आपण सर्व शासन स्तरावर राष्ट्रीय संपत्तीचा दर्जा दिला तर त्यामुळे दोन गोष्टी होतील.
हो,
एक तर जमिनीचं आरोग्य कायम टिकून राहील आणि सर्वसामान्य नागरिक आहे त्यांच्याही आरोग्यावर याचा दुष्परिणाम होणार नाही.
नक्कीच सर. शेतकरी बंधू भगिनींनो, जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठीचे प्रयोग या विषयावर चणेगाव तालुका संगमनेर इथले प्रगतशील कृषीभूषण शेतकरी विठ्ठलदास ASAWA यांच्याशी आज आपण बोललो. ते त्यांच्या जमिनीमध्ये काडी कचऱ्याचं, पाचटाचं, तणाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करतायत, जागरूकता शेतकरी बांधवांमध्ये कशा पद्धतीने करताय याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये येऊन त्यांनी हे मार्गदर्शन आपल्या शेतकरी बंधू भगिनींना केलेलं आहे. विठ्ठलदास ASAWA यांचा नंबर आहे 7588025252. विठ्ठलदास ASAWA साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि शेतकरी बांधवांना जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठी काय करता येऊ शकेल, तुम्ही काय करता याविषयीचं मार्गदर्शन केलं. आकाशवाणी अहिल्यानगर आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.